नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खास होणार आहे because मी चालू करतो एक नवीन सिरीज, ज्यामध्ये मी आन्सर करणार आहे तुमचे 5 क्वेश्चन्स. आता हे 5 क्वेश्चन म्हणजे तुम्हाला एक प्रश्न नक्की पडला असेल की 5 क्वेश्चन म्हणजे काय? तर विषय असा आहे की मला जर्मनीमध्ये आल्यापासून जवळपास आता 6 वर्ष झाले. मी इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती जे काही कंटेंट टाकतो तर त्याच्यावरती मला बऱ्याच साऱ्या लोकांचे DM येतात की दादा मला जर्मनीला यायचं आहे, दादा मला जर्मनीमध्ये जॉब करायचा आहे किंवा दादा मला जर्मनीमध्ये शिक्षण करायचं आहे. सो सगळ्यांना जर्मनीला तर यायचं आहे, पण प्रत्येकाचा मेन प्रॉब्लेम जो आहे तो आहे German language. आणि German language म्हटल्यावरती त्याच्या रिलेटेड सगळे प्रश्न जे आहे ते मी एक समअप करून 5 प्रश्न काढले, जे की आपण या व्हिडिओ सिरीजमध्ये बघणार आहोत. आणि तुम्हाला एकदम खरं सांगायचं तर मला पण पडलेला हा प्रश्न होता की जर्मनीला जर यायचं असेल तर एक्झॅक्टली किती लेवलपर्यंत German language यायला पाहिजे. कोणी म्हणतं A1, कोणी म्हणतं B1, कोणी म्हणतं C2. But आज तुम्हाला मी एकदम प्रॅक्टिकल अँड क्लिअर इन्फॉर्मेशन देणार आहे, because मला असं वाटतं की यामध्ये खूप सारं कन्फ्युजन आहे, पण आपण या व्हिडिओमध्ये सगळी कन्फ्युजन क्लिअर करणार. तर जसं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललो की 5 प्रश्न या सिरीजमध्ये मी कव्हर करणार आहे. तर हे 5 प्रश्न नेमके कोणते? तर सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे तो म्हणजे German language A1 पासून C2 पर्यंत असते म्हणजे नेमकं काय? सेकंड इम्पॉर्टंट क्वेश्चन, German येत नसलं तर जर्मनीमध्ये राहता येतं का? Third questions, masters, engineering, MBA किंवा कुठलाही कोर्स मला जर जर्मनीमध्ये करायचा असेल तर त्याच्यासाठी German language लागते का? फोर्थ इम्पॉर्टंट क्वेश्चन जो सगळ्या जॉब प्रोफेशनलचा पडलेला असतो की जर्मनीमध्ये जर मला जॉब करायचा असेल तर जर्मनीमध्ये जॉब करण्यासाठी किती लेवलची German मला यायला पाहिजे? आणि पाचवा प्रश्न जो मला पण 2018ला पडला होता की German language एकदम प्रॅक्टिकल आणि कमी पैशात कसे शिकता येतील याचे ऑप्शन्स. तर आपण असे 5 प्रश्न या व्हिडिओ सिरीजमध्ये मी तुम्हाला उत्तर देणार आहे. तर चला स्टार्ट करूया, वेळ न वाया घालवता आजचा व्हिडिओ. चलो let's go. तर आता सुरुवातीलाच मी एक गोष्ट क्लिअर करतो की जर्मनीबद्दल आपल्याला खूप साऱ्या गोष्टी माहीत असतात किंवा गैरसमज पण असतात आणि बरेचसे लोक काय काय इन्फॉर्मेशन देतात यावरनं कन्फ्युजन अजून वाढते. तर German लेवलबद्दल बोलायचं झालं तर जर्मनीमध्ये German लेवल्सचे 6 लेवल्स असतात, म्हणजे A1, A2, B1, B2, C1, C2. तर हे 6 लेवल ऐकल्यानंतर तुम्ही पहिली गोष्ट तर घाबरू नका जाऊ, because तुम्हाला पण हा प्रश्न पडला असेल जो मला पडला होता की सुरुवात करायची कुठून. आता ऑब्व्हियसली German शिकायची म्हणजे तुम्हाला ABCD तर यायलाच पाहिजे जर्मनीची, जी की तुम्हाला A1 लेवलमध्ये शिकायला भेटेल. तर बेसिकली A1 level म्हणजे काय? तर A1 लेवलमध्ये तुम्हाला बेसिक सर्व्हायवलचे जे शब्द असतात किंवा वर्ड्स असतात ते तुम्हाला शिकायला भेटतात. आणि जर आपल्या भाषेत बोलायचं झालं तर A1 म्हणजे फक्त German लँग्वेजची एक बेसिक स्टेप, बेसिक ओळख, म्हणजे अल्फाबेट ABCD काय असते. त्यानंतर नंबर्स म्हणजे 1 2 3 4 जसे नंबर्स आहे, 1 2 3 तुम्हाला A1 मध्ये शिकायला भेटेल. आणि कुटुंबामधले जे तुमचे नातेवाईक असतात किंवा आपले मोटर फादर म्हणजे आपले मम्मी पप्पा यांना कोणत्या नावाने हाक मारतात या गोष्टीची ओळख करणं म्हणजे A1 level. आता A1 level येत असल्यावरती तुम्ही काय करू शकता? A1 level जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही सुपर मार्केटमध्ये गेल्यानंतर प्रोडक्टवरती जे नावं असतात, म्हणजे तुम्ही जर मिल्क घेतलं तर मिल्च जे आहे त्याला मिल्च म्हणतात, हे तुम्हाला कळतं because तुमचं A1 झालेलं असतं. यानंतर तुम्ही जेव्हा समोरच्याशी बोलता तेव्हा त्याला सांगता येतं की मला A1 लँग्वेजपर्यंत German येते. आणि तिसरी इम्पॉर्टंट गोष्ट, जर तुम्ही बस किंवा ट्रेनमध्ये असाल तर तुम्हाला बेसिक लेवलची German बोलू शकतात, बट डिपेंड करतं की तुम्ही A1मध्ये किती शिकला आहात. आणि काय करू नाही शकत ते म्हणजे तुम्ही जॉब इंटरव्ह्यू नाही देऊ शकत, कोणाशी प्रॉपर कन्व्हर्सेशन पण नाही करू शकत आणि गव्हर्नमेंट ऑफिसेसमधले कामं पण तुम्ही A1 लेवलवरती नाही करू शकत. A1 नंतर सगळ्यात इम्पॉर्टंट A2. A2 म्हणजे काय की तुम्हाला थोडं बोलता येतं but not perfect. A2 level जर तुम्ही German केलेली असेल तर तुम्ही तुमचं मत मांडू शकता, बट तुमचं सेंटेन्स फॉर्मेशन चुकू शकतं. ग्रॅमॅटिकली तुमचे खूप सारे मिस्टेक्स A2 लेवलमध्ये होतात. जर एक्झाम्पल द्यायचं झालं तर उद्या मार्केट जायचं, मी खाणं खातो, उद्या काम नाही, म्हणजे अर्थ तर समजतोय पण त्याचं सेंटेन्स फॉर्मेशन चुकतंय. A2 level केल्यानंतर तुम्ही हाऊस ओनरबरोबर डिस्कशन करू शकतात किंवा छोट्या विषयांवरती बोलता येतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट स्टुडंट्ससाठी पार्ट टाईम जॉब जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही थोड्या लेवलपर्यंत कम्युनिकेशन करू शकता A2 लेवलवरती. यानंतर माझ्या हिशोबाने सगळ्यात इम्पॉर्टंट लेवल आहे ती म्हणजे B1, because B1ला इथे सर्व्हायवल लेवल पण म्हणतात. आणि ही इम्पॉर्टंट यासाठी पण आहे कारण की जर तुम्हाला B1 एकदा आली ना तर तुमचं B1 नंतरचं जे B2ची जर्नी आहे ती थोडीशी इझी होते, because B1पर्यंत तुम्ही पोहोचल्यानंतर तुम्हाला ॲटलिस्ट कन्व्हर्सेशन करता येतं, समोरच्या बरोबर कॉन्फिडेंटली तुम्हाला German बोलता येतं, तो काय बोलतोय ते पण तुम्हाला समजतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, जसं आपण गावाकडनं जर आपण सिटीमध्ये आलो तर आपल्याला जशी भीती वाटते because आपल्याला बोलता येत नाही, गावाकडची भाषा वेगळी आणि सिटीमधली भाषा वेगळी. पण B1 लेवलची जर German तुम्ही केली तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो की तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्हाला German बोलता येत नाही. B1 level is sufficient for having a conversation and तुमचा कॉन्फिडन्स पण यांनी खूप चांगला बिल्ड होतो. जर तुम्ही B1 level केलेले असेल तर तुमच्याकडे जर तुम्हाला लेटर आलं तर तुम्ही लेटर वाचू शकता. सेकंड थिंग, जर तुम्ही कधी डॉक्टरकडे गेले तर डॉक्टरला तुम्ही सिम्पटम्स सांगू शकता की तुम्हाला काय त्रास होतोय, काय आजार झालेला आहे, हे तुम्ही German मध्ये कम्युनिकेट करू शकता. आणि थर्ड सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, जर तुम्ही जॉब करताय तर Germany मध्ये जेव्हा तुम्ही German ऑफिसर्समध्ये जॉब करतात, सगळे जेव्हा तुमच्यासमोर German मध्ये बोलतात तर तुम्ही तिथे कॉन्फिडेंटली सर्व्हाइव्ह करू शकता आणि कॉन्फिडेंटली बोलू पण शकता. यानंतर येते B2 level. B2 लेवलला जॉब प्रोफेशनल लेवल पण म्हणतात. तर ही लेवल खूप मोठी माइलस्टोन आहे. इथे तुम्ही ईमेल, मीटिंग्स, खूप क्लीन डिस्कशन तुम्ही करू शकता. जसं आपण गावाकडनं जर सिटीमध्ये गेलो तर फर्स्ट डे इंग्लिश बोलायला सुरुवात करू एवढा कॉन्फिडन्स आपल्याला B2 केल्यावरती येतो. आणि B2 level जर तुम्ही एकदा केली तर तुमच्या German ऑफिसमध्ये तुम्ही जे कलिग्स असतात German तुमचे, त्यांच्यासोबत कॉन्फिडेंटली German बोलू शकतात. जर तुम्ही कुठला जॉब इंटरव्ह्यू दिला German लँग्वेजमध्ये तर तो तुम्ही एकदम आरामात क्लिअर करू शकता, because B2 level is very good. आणि B2 level जर तुम्ही एकदा केली तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही इंटरव्ह्यूमध्ये किंवा डिस्कशनमध्ये. आता यानंतर जे इम्पॉर्टंट लेवल आहे ते म्हणजे C1 आणि C2. तर C1 level म्हणजे युनिव्हर्सिटी लेवल. माझं ऐकाल तर C1 लेवलची आपल्याला गरज नाही, because C1 level is for the people who want to do studies in German language. म्हणजे जर तुम्ही इथे शिकण्यासाठी येत आहे तर ऑब्व्हियसली तुम्ही इंग्लिश टॉट कोर्समध्ये ॲडमिशन घेणार. कोणीच आपल्याकडनं German कोर्ससाठी येत नाही. जर C1 level तुम्ही केलेली असेल तर तुम्हाला German कोर्समध्ये ॲडमिशन भेटते आणि त्यामुळे C1 level important आहे. बट जॉब Masters in English taught course तुमचं B1 किंवा B2 लेवलपर्यंत सफिशियंट आहे. त्यानंतर सगळ्यात मेन C2 level. C2 level माझ्या हिशोबाने डायरेक्ट जे German लोक आहेत, म्हणजे नेटिव्ह German, त्यांच्या लेवलला आपण जाऊन पोहोचतो. माझ्या हिशोबाने हे जर तुम्ही ब्युरोक्रॅट्स किंवा एखाद्या व्हिसा ऑफिसमध्ये डिरेक्टली तुम्ही ट्रान्सलेटरसारखं जर तुम्हाला जॉब करायचा असेल, तर तुम्हाला C2 level लागते. माझ्या हिशोबाने C2 लेवलची आपल्याला सध्या गरज नाही, because आपला जर सर्व्हायवल मोड असेल आणि आपल्याला जर जॉब करायचा असेल किंवा एज्युकेशन घ्यायचं असेल, तर B1 किंवा B2 लेवलपर्यंत सफिशियंट आहे. आता जसं आपल्याकडे बोलतात ना, एक झाड जर आपण लावलं तर ते एका दिवसात मोठं नाही होत, तसंच German language जर तुम्हाला शिकायचं असेल तर A1 to C2चा प्रवास एका दिवसात नाही होत. थोडा टाईम जातो, थोडा टाईम तुम्हाला द्यावा लागतो. आणि जर तुम्ही डेडिकेटेडली जर A1 to C1 शिकलेत, A1 to B1 सुद्धा शिकले, तर तुम्ही 6 महिन्यात सुद्धा हे कंप्लीट करू शकता. आता लेवलबद्दल जर तुम्हाला कन्फ्युजन नसेल आणि जर तुम्हाला लेवलबद्दल काही कन्फ्युजन असेल, तर मला कमेंट सेक्शनमध्ये टाका. यानंतर आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत की German लेवल्स तर तुम्हाला समजल्या, बट सगळ्यात मोठा प्रश्न जो असतो की Germany मध्ये जर German language येत नसेल तर राहता येतं का? तर या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला पार्ट 2मध्ये देईल. बघायला विसरू नका आपला पार्ट 2. आणि तुमचा जर कोणी मित्र प्लॅन करत असेल Germany ला येण्यासाठी किंवा कोणाला काही डाऊट असेल, तर प्लीज हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर शेअर करा. आणि लास्ट इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये हे नक्की कळवा की तुम्ही कुठल्या लेवलपर्यंत German शिकलेले आहात किंवा कुठल्या लेवलपर्यंत German शिकण्याचा प्लॅन करत आहात. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.